सागर उबाळे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती उत्सव अध्यक्ष ह्या वर्षी झालेला आहे. 29 मार्चला आमची मध्यवर्तीची नियोजन बैठक झाली, त्यावेळेस मला अध्यक्षपद भेटलं आणि आयुक्त साहेबांनी जे कायद्याचं पालन करून जे मिरवणूक काढण्यास आम्हाला सांगितलं आहे त्याचं तंतोतंत पालन मंडळातल्या सर्व पदाधिकारी, संस्थेतल्या सर्व समाजातल्या लोकांना सांगितलं आहे. 100 ते 125 मंडळांना आम्ही ते आव्हान केलेलं आहे की कायद्याचं उल्लंघन न करता व्यवस्थितरित्या मिरवणुकीला गालबोट न लावता, युवा जनरेशनमध्ये पोरांवर केस न घेता व्यवस्थितरित्या ही मिरवणूक व्यवस्थित पार पाडावी अशी मी अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती करतो. या सप्ताहामध्ये कार्यक्रम म्हणलं तर प्रबोधनाचे कार्यक्रम आहेत. 13 किंवा 18 तारखेला लेझिम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि वर्षभर हे कार्यक्रम चालूच राहणार आहेत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.